नमस्कार. या सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण प्रभू श्री रामचंद्रांचे श्रद्धापूर्वक स्मरण करूया.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः.
बुधकौशिक ऋषींनी रचलेल्या श्री रामरक्षा स्तोत्रातील या प्रसिद्ध श्लोकाचा अर्थ आहे, ज्याला राम, रामभद्र, रामचंद्र, वेधा म्हणजे सृष्टीकर्ता, रघुनाथ, नाथ आदी नावे आहेत, अशा सीतापती रामाला नमस्कार असो. प्रभू श्रीरामचंद्र म्हणजे हिंदूंसाठी एक आदर्श आहेत. या सत्संगात आपण श्रीरामाची स्तुती करणाऱ्या श्रीरामरक्षा स्तोत्राच्या पठणामुळे होणाऱ्या अध्यात्मशास्त्रीय परिणामांसंबंधी विशेष माहिती घेणार आहोत. ही माहिती घेण्यापूर्वी आपण समजून घेऊया श्री रामरक्षा स्तोत्राचा इतिहास. श्री रामरक्षा स्तोत्राचे रचयिते बुधकौशिक ऋषी यांना एका रात्री स्वप्न पडले. या स्वप्नात भगवान शंकराने त्यांना हे स्तोत्र सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी बुधकौशिक ऋषींनी ते लिहून काढले. या कथेवरून एकूण 38 श्लोक असलेल्या या स्तोत्राचा रचयिता प्रत्यक्ष ईश्वर आहे हे स्पष्ट होते. या स्तोत्राचे पठण प्राचीन काळापासून करण्यात येत आहे. आता आपण पाहूया श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण कसे करावे यासंबंधी. या स्तोत्राचे पठण कोणत्याही वेळी केले तरी चालते. पठण करणाऱ्याने हात, पाय आणि तोंड धुवून शक्यतो धुतलेले वस्त्र परिधान करावे. देवघरासमोर अथवा मंदिरात, आणि ते शक्य नसेल तर स्वच्छ केलेल्या भूमीवर एखाद्या आसनावर मांडी घालून बसावे.
ज्यांना मांडी घालणे शक्य नाही त्यांनी आसंदीत बसावे. आता आपण पाहूया रामनवरात्राच्या काळात श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करणे यासंबंधी. चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा ते चैत्र शुक्ल पक्ष नवमी म्हणजे रामनवमी या कालखंडात रामनवरात्र असते. या दिवसांमध्ये प्रतिदिन ब्राह्ममुहूर्तावर या स्तोत्राचे पठण करावे. प्रत्येक मुहूर्त 48 मिनिटांचा असतो. सूर्योदयापूर्वीच्या दोन मुहूर्तांपैकी पहिला मुहूर्त म्हणजे ब्राह्ममुहूर्त. थोडक्यात ब्राह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयापूर्वी 1 घंटा 36 मिनिटापासून सूर्योदयापूर्वी 48 मिनिटांपर्यंतचा कालावधी. हा कालावधी 48 मिनिटांचा असतो. स्नानादी कृत्ये आटोपून प्रतिदिन 11 वेळा आणि ते शक्य नसेल तर किमान 7 वेळा पठण करावे. आता पाहूया महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाने केलेले श्री रामरक्षा स्तोत्राच्या पठणासंबंधीचे संशोधन. महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाच्या काही साधकांना पंचज्ञानेंद्रिये, मन आणि बुद्धी यांच्या पलीकडील सूक्ष्म स्तरावरील सूत्रांचे ज्ञान होते. विशिष्ट कृती अथवा वस्तू यांच्या संदर्भात अशा प्रकारे स्पष्ट झालेली सूक्ष्म स्तरावरील सूत्रे चित्ररूपात प्रस्तुत केली जातात. आता आपण अशाच एका चित्राद्वारे पाहूया श्री रामरक्षा स्तोत्राचे भावपूर्ण पठण केल्याने होणारे सूक्ष्म स्तरावरील परिणाम. हे चित्र कुमारी प्रियांका लोटलीकर, संशोधन समन्वयक, महर्षी अध्यात्म विश्वविद्यालय यांनी काढले आहे. रामतत्वाचा प्रवाह व्यक्तीच्या अनाहत चक्राच्या स्थानी आकृष्ट होतो. रामतत्वाचे वलय अनाहत चक्राच्या स्थानी निर्माण होते आणि त्यातून अनेक वलयांचे वातावरणात प्रक्षेपण होते. रामतत्वाचे कण वातावरणात प्रक्षेपित होतात. आनंदाचे वलय अनाहत चक्राच्या स्थानी निर्माण होऊन ते कार्यरत स्वरूपात फिरते. आनंदाच्या लहरींचे वातावरणात प्रक्षेपण होते. चैतन्याचे वलय अनाहत चक्राच्या स्थानी निर्माण होते आणि त्यातून अनेक वलयांचे वातावरणात प्रक्षेपण होते.
व्यक्तीच्या देहावरील त्रासदायक शक्तीचे आवरण दूर होते. या चित्रावरून आपल्याला श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करण्याचे महत्त्व स्पष्ट झाले असेल. श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने होणारे लाभ बुद्धिप्रामाण्यवाद्यांना स्पष्ट व्हावेत या हेतूने महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाच्या वतीने एक वैज्ञानिक प्रयोग केला गेला. विस्ताराने समजून घेण्यासाठी पाहूया श्री रामरक्षा स्तोत्राच्या पठणामुळे होणाऱ्या आध्यात्मिक परिणामांचे वैज्ञानिक संशोधन. दिनांक 28 मार्च 2019 या दिवशी श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्यामुळे होणारे परिणाम पाहण्यासाठी महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाच्या वतीने युनिव्हर्सल ऑरा स्कॅनर या उपकरणाच्या सहाय्याने परीक्षण केले. या उपकरणाच्या सहाय्याने प्रयोगात सहभागी घटकांची ऊर्जा आणि त्यांची प्रभावळ मोजली जाते. या प्रयोगात सहभागी घटक होते तीव्र आध्यात्मिक त्रास असणारी साधिका आणि आध्यात्मिक त्रास नसणारा साधक. आध्यात्मिक त्रास असणे म्हणजे व्यक्तीमध्ये नकारात्मक स्पंदने असणे. आध्यात्मिक त्रास हा प्रारब्ध, अतृप्त पूर्वजांमुळे होणारे त्रास आदी आध्यात्मिक स्तरावरील कारणांमुळे होतो. आध्यात्मिक त्रासाचे निदान संत किंवा सूक्ष्म स्पंदने जाणू शकणारे साधक करू शकतात. प्रयोगात सहभागी झालेल्या दोन्ही साधकांनी श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण स्वतंत्रपणे केले. आता पाहूया प्रयोगातून प्राप्त झालेली निरीक्षणे. यातील पहिले सूत्र आहे नकारात्मक ऊर्जेची प्रभावळ. येथे लक्षात घ्यावे की कोणत्याही व्यक्तीमध्ये नकारात्मक ऊर्जा असू शकते. तीव्र आध्यात्मिक त्रास असणाऱ्या साधिकेच्या इन्फ्रारेड नकारात्मक ऊर्जेची प्रभावळ पठणापूर्वी 1 मीटर 34 सेंटीमीटर होती. पठणानंतर ती 0 मीटर झाली, म्हणजे 1 मीटर 34 सेंटीमीटरने घटली. आध्यात्मिक त्रास नसणाऱ्या साधकामध्ये इन्फ्रारेड नकारात्मक ऊर्जा नव्हती. तीव्र आध्यात्मिक त्रास असणाऱ्या साधिकेच्या अल्ट्राव्हायोलेट नकारात्मक ऊर्जेची प्रभावळ पठणापूर्वी 90 सेंटीमीटर होती. पठणानंतर ती 0 झाली, म्हणजे 90 सेंटीमीटरने घटली.
आध्यात्मिक त्रास नसणाऱ्या साधकामध्ये अल्ट्राव्हायोलेट नकारात्मक ऊर्जा नव्हती. आता पाहूया दुसरे सूत्र, सकारात्मक ऊर्जेची प्रभावळ. येथे लक्षात घ्यावे की प्रत्येक व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जा असतेच असे नाही. तीव्र आध्यात्मिक त्रास असणाऱ्या साधिकेमध्ये पठणापूर्वी सकारात्मक ऊर्जा आढळली नाही. पठणानंतर तिच्या सकारात्मक ऊर्जेची प्रभावळ 1 मीटर 61 सेंटीमीटर झाली, म्हणजे 1 मीटर 61 सेंटीमीटरने वाढली. आध्यात्मिक त्रास नसणाऱ्या साधकामध्ये पठणापूर्वी सकारात्मक ऊर्जेची प्रभावळ 1 मीटर 54 सेंटीमीटर होती. पठणानंतर ती 3 मीटर 40 सेंटीमीटर झाली, म्हणजे 1 मीटर 86 सेंटीमीटरने वाढली. आता पाहूया तिसरे सूत्र, एकूण प्रभावळ. येथे लक्षात घ्यावे की सामान्य व्यक्तीची एकूण प्रभावळ साधारणपणे 1 मीटर असते. तीव्र आध्यात्मिक त्रास असणाऱ्या साधिकेची एकूण प्रभावळ पठणापूर्वी 2 मीटर 41 सेंटीमीटर होती. पठणानंतर ती 2 मीटर 58 सेंटीमीटर झाली, म्हणजे 17 सेंटीमीटरने वाढली. आध्यात्मिक त्रास नसणाऱ्या साधकाची एकूण प्रभावळ पठणापूर्वी 2 मीटर 61 सेंटीमीटर होती. पठणानंतर ती 4 मीटर 11 सेंटीमीटर झाली, म्हणजे 1 मीटर 50 सेंटीमीटरने वाढली. आता पाहूया प्रयोगाच्या निरीक्षणांमधून प्राप्त झालेले निष्कर्ष. 1. तीव्र आध्यात्मिक त्रास असणाऱ्या साधिकेमधील नकारात्मक ऊर्जा नष्ट झाली. 2. तीव्र आध्यात्मिक त्रास असणाऱ्या साधिकेमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. 3. आध्यात्मिक त्रास नसलेल्या साधकामधील सकारात्मक ऊर्जेत वाढ झाली. हा सर्व परिणाम श्री रामरक्षा स्तोत्रातील सकारात्मक ऊर्जेमुळे झाला. श्रीरामरक्षा स्तोत्राच्या केवळ एकदाच केलेल्या पठणामुळे हे लाभ झाले. यावरून दिवसातून एकाहून अधिक वेळा, तेही अनेक दिवस या स्तोत्राचे पठण केल्यास अधिक लाभ होईल हे स्पष्ट आहे. महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाच्या वतीने केल्या जाणाऱ्या अशा प्रकारच्या वैज्ञानिक संशोधनाची अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी अथवा या कार्यात सहाय्य करण्यासाठी आमचा ईमेल पत्ता आहे mav.research2014@gmail.com.
या संशोधनातून श्री रामरक्षा स्तोत्राच्या पठणामुळे आध्यात्मिक स्तरावर निर्माण होणाऱ्या शक्तीसंबंधी आपल्याला माहिती मिळाली. आपण पाहूया श्री रामरक्षा स्तोत्राच्या पठणातून आध्यात्मिक स्तरावर शक्ती निर्माण होण्याचे कारण. श्री रामरक्षा स्तोत्र हा मंत्रच आहे. मंत्र म्हणजे एक नाद, म्हणजे ध्वनी, एक अक्षर, एक शब्द किंवा शब्दांचा समूह. ज्यावेळी ठराविक लयीत अन सुरात एखादा मंत्र जपला जातो त्यावेळी त्या जपातून आध्यात्मिक स्तरावर विशिष्ट शक्ती निर्माण होते. श्रीरामरक्षा स्तोत्रामध्ये भगवान श्रीरामाची स्तुती केली आहे. संस्कृतमध्ये स्तोत्र या शब्दाची व्याख्या आहे स्तूयते अनेन इति, म्हणजे ज्या योगे देवतेची स्तुती केली जाते ते म्हणजे स्तोत्र. कोणत्याही स्तोत्रामध्ये देवतेच्या स्तुतीबरोबरच स्तोत्रपठण करणाऱ्याच्या भोवती कवच म्हणजे सूक्ष्म संरक्षक आवरण निर्माण करण्याची शक्तीही असते. आता आपण पाहूया श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने होणारे लाभ. श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करणारा दीर्घायुषी, सुखी, विजयी आणि विनय संपन्न होतो. त्याचे अनिष्ट शक्तींपासून रक्षण होते. त्याला ऐहिक आणि पारमार्थिक लाभ मिळतात. त्याचे कल्याण होते. हा श्री रामरक्षा स्तोत्राच्या रचयित्याने केलेला संकल्प आहे. स्तोत्रातील श्लोकांचा अर्थ समजून घेऊन त्यांचे पठण केल्यास ते भावपूर्ण रीतीने होते. स्तोत्राचे पठण नियमित, दीर्घकाळ आणि भावपूर्ण करणे महत्त्वाचे आहे. श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करताना शब्दांचे उच्चार कसे असावेत आणि लय कोणती असावी हे समजून घेण्यासाठी आमच्या sanatan.org या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तेथे श्राव्य दालनामधील म्हणजे ऑडिओ गॅलरीमधील स्तोत्र या विभागात सनातन संस्थेच्या पुरोहित पाठशाळेचे संचालक श्री दामोदर वझे गुरुजी यांच्या आवाजातील श्री रामरक्षा स्तोत्र ऐकण्यासाठी उपलब्ध आहे. या सत्संगात दिलेली माहिती सनातन संस्थेने प्रकाशित केलेल्या ग्रंथांमध्ये उपलब्ध आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या चरणी कृतज्ञतापूर्वक वंदन करून हा सत्संग येथे समाप्त करूया. नमस्कार.